आणि शिवसेनेचे अधिकृत उमेदवार असताना दोन आमदार प्रचार करतायत काय नेमकं खरं म्हणजे खऱ्या अर्थानं लोकशाही मजबूत करण्याच्या दृष्टीनं टाकलेलं हे पाऊल आहे जे महाराष्ट्राचे मा, माजी मुख्यमंत्री सध्याचे उपमुख्यमंत्री मान्य एकनाथ शिंदे साहेबांचं सा स्वप्न होतं की प्रत्येक नागरिकाला कागदपत्रांसाठी सरकारी कार्यालयामध्ये एरझारा घालायला लागू नये एलपाटा घालू नये म्हणून शासन आपल्यात आहे आणि प्रत्येक सर्वसामान्याच्या घरी आ, शासनाची मदत केली पाहिजे म्हणून लाडकी बहीण योजना आ, मान्य मु माजी मुख्यमंत्री साहेब आणि सध्याचे उपमुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे शिंदेसाहेबांनी सुरू केली या योजनेच्या कामामध्ये गजानन पाटील यांचं खूप महत्त्वाचं असं योगदान आहे तांत्रिकदृष्ट्या जरी आम्ही त्यांना उमेदवारी देऊ शकलो नाही परंतु त्यांनी जे काही काम केलेलं आहे आणि त्यांच्या सुविध्य पत्नी मिनलताही या एमटेक इंजिनिअरिंग झालेल्या पत्नी या प्रभागाला असा सुशिक्षित चेहरा आजपर्यंत मिळाला नव्हता म्हणून आम्ही सगळेजण या सांगवी प्रभागासाठी या सुशिक्षित चेहरा निवडला जावा यासाठी आज त्यांचा प्रचार करण्याचा नाव दोन आमदारांचा समोर आलं आहे मिनल पाटील यांनी स्पष्ट केलं होतं की स्वतः एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदे यांनी फोन केला होता की त्यांना उमेदवारी दिली जावी आमदार बालाजी कल्याणकर यांना तो फोन होता कारण तो त्यांनी उमेदवारी दिली नाही आणि आता तुम्ही प्रचारासाठी नाही या फोनच्या संदर्भामध्ये आपण त्यांनाच विचारावं हो कारण मी काही त्याला साक्षीदार नाही परंतु एक सुशिक्षित चेहरा चांगला चेहरा जो काम करू शकतो आणि मागच्या वर्षभरामध्ये त्यांनी हा प्रभाग पिंजून काढलेला आहे लोकांसाठी वेगवेगळ्या प्रश्नांसाठी धाव घेतलेली आहे तर चांगल्या माणसाच्या पाठीमागं उभं राहिलं पाहिजे या भूमिकेतून मी आणि आमदार बाबूरावजी कदम कोळीकर आम्ही विनंता यांच्या पाठीमागे उभे आपण आठ ते दहा उमेदवार या उत्तरमध्ये दिले होते मात्र त्या दहाही उमेदवारांना उमेदवारी ना ना दिली नाही त्यांचाही प्रचार आपण करणार आहोत निश्चित ज्या ज्या ठिकाणी जे कट्टर शिवसैनिक आहेत परंतु त्या शिवसैनिकांवर अन्याय झालेला आहे अशा शिवसैनिकांसाठी आम्ही जाऊन जाणार नाही शिंदे शिवसेनेत शिवसेनेमध्ये नाही अशी हे ही प्रभागाची निवडणूक आहे ही छोटी निवडणूक आहे वार्डापुरती मर्यादित आहे परंतु गेल्या चाळीस वर्षापासून जे अनेक शिवसैनिक पक्षासाठी झेंड्यासाठी खात असतात आणि अशा वेळेस त्यांच्यासाठी ती निवडणूक महत्त्वाची असते म्हणून आम्ही ठरवलं आहे की जे मूळचे शिवसैनिक आहेत त्यांच्या पाठीमाग उभे बालाजी कल्याणकर यांना मूळचे आणि सच्चे शिवसैनिक माहित नाहीत का याचा अर्थ असा याच्या संदर्भात तुम्ही त्यांनाच प्रश्न त्यांना उमेदवार आपण उमेदवारी कशी द्यायची तीन महिन्यामध्ये आलेल्या उमेदवार उमेदवारी कशी द्यायची असं म्हणत नाही गेल्या अडीच वर्षापासून आपण बघताय शासन आपल्या दारी सारखा मोठा उपक्रम असेल किंवा लाडकी बहीण उपक्रम असेल या उपक्रमासाठी या परिवाराचं मोठं योगदान आहे सर्वत्र महाराष्ट्रभर फिरलेले आणि पक्षासाठी एखादा उपक्रम राबवत असताना अशा परिवाराला उमेदवारी दिली पाहिजे ही भावना सर्वांचीच होती तांत्रिक दृष्ट्या देऊ शकलो नाही म्हणून आम्ही लोक त्यांचे प्रचार करत नाही मी शिवसैनिक आहेत ते नेते आहेत त्याच्यामुळं मला अपेक्षा नाही की कोणी माझं ऐकलं पाहिजे जे उमेदवार आता तुम्ही ज्यांचा प्रचार करताय शिवसेनेचे स्वतः इथं उमेदवार आहेत याच्यामध्ये मतांचं विभाजन करून तिसऱ्यांना लाभ होणार नाही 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 इथली जनता जी आहे जनता जी आहे एकदम संज्ञान अशी जनता आहे आणि लोक बघतात की कोण आपल्यासाठी धावून येणार आहे आज एमटेक झालेली मुलगी या सर्वसामान्यांसाठी नवरात्र फिरत आहे काम करत आहे निश्चित लोक त्यांच्या पाठीमाग उभं राहतील हा विश्वास मला निश्चित आम्ही जे काम करतो आहे ते माननीय शिंदेसाहेबांच्या कानावर घालणार आहे आणि चांगल्या माणसाच्या पाठीमागं उभं राहा असं माननी एकनाथ शिंदे साहेबांनी आम्हाला सांगितलं हे जे आहे तांत्रिकदृष्ट्या जे आहे की त्यांना उमेदवारी आम्ही देऊ शकलो नाही परंतु निश्चित ते निवडून आल्यानंतर शिवसेनेतच येणार आहे धनुष्य बांधूकाच येणार निश्चित आपण बघता की हा विमानतळाला लागून असलेला वाढ आहे आतमध्ये जर आपण फिरलं या प्रभागामध्ये तर कुठेही चांगले रस्ते नाहीत स्वच्छता नाही ड्रेनेजची व्यवस्था नाही चांगल्या लाईटची व्यवस्था नाही तेव्हा या प्रभागाला चेहरा मोरा द्यायचा असेल तर सुशिक्षित लोक निवडून आले पाहिजे ही भूमिका सर्वसामान्य नागरिकाची आहे आणि हे जे काही प्रश्न आहे ते सोडवण्यासाठी सर्वांची हो विनंती होती की मी विधान परिषदेचा आमदार आणि निधी कुठेही देऊ शकतो तर त्या भावनेतून हा वाढ आम्ही दत्तक घेतलेल्या पाच वर्षात आम्ही आज चेहरा मोहरा okay. जे ते धनुष्यबान निशाणीवर अधिकृत उमेदवार असताना आपण अपक्ष उमेदवाराचा प्रचार करताय नेमकं काय नाही ने? ने? आत्ताच तुम्हाला भावना सुद्धा सांगितलं की तांत्रिकदृष्ट्या मी त्यांना धनुष्यबान देऊ शकलो नाही परंतु आम्ही सोबत आहे ना त्यांच्या धनुष्यबान जरी देऊ शकलो नाही तरी आम्ही निवडून आणण्याची जबाबदारी आम्ही घेतलेली आहे आमच्या हातगाव मतदारसंघातील जवळजवळ चार ते पाच हजार नागरिक इथं राहतात आणि तरी एक उच्च शिक्षक त्याचबरोबर इंजिनियर असलेल्या मिनलताई गजानराव पाटील यांना कामाचा अनुभव आहे आणि इथं ऑफिस खोलून गोरगरिबाचे एक वर्षापासून कामंसुद्धा करायला सुरुवात केलेली आहे मग निराधाराचे प्रश्न असो किंवा अनेक अडचणी ज्या आहेत ते स्वतः आपण दृष्ट्या म्हणताय तांत्रिकदृष्ट्या अर्ज उमेदवारी अर्ज मागे घेतला फेटाळला काही त्रुटी राहिला त्याला पण शिवसेनेच्या उमेदवार दृष्ट्या म्हणजे त्यांना एबी पॉम लागला नव्हता परंतु ते शिवसैनिकच आहेत शिवसेनेचा एबी पॉम्ब लागला नाही परंतु त्यांना छत्री निशानी मिळाली एवढाच फरक आहे दुसरं काहीही नाही नाही ऐकायचा प्रश्नच नाही त्यांना आम्ही त्यांच्या पाठीमागे आहोत ना उमेदवार तुम्हाला शिवसेनेचे उमेदवार मिळाले नाही तुम्ही बंडपुरी करत अपक्ष फॉर्म भरलाय आणि तीन आमदार पाठिंबा आहे काय प्रतिक्रिया तुम्ही बंडखोरी करत कास काय म्हणू शकता तर माझा सगळ्यात सर्वप्रथम प्रश्न असेल कारण जर पक्षाकडून टाक तिकीट नाही मिळालं <वाँदां> तर <तुम्य>। कुणी अपक्ष <सक्षाव> लढू शकत बरोबर आहे ना त्यामुळे आपण बंडखोरी असं नाही म्हणू शकत त्याच्यासाठी <गारी> मला तुम्ही बघत आहात की आज किती मोठ्या प्रमाणात सभा पार पडली आहे आणि आमचे आपल्या सगळ्यांचे लाडके आमदार माननीय हेमंत पाटील साहेब आणि बाबुराव कदम कोहळीकर साहेब या दोघांनीही माझ्या प्रचाराचा नारळ फोडलेला आहे त्याचबरोबर <गयाँ> दोन्ही जिल्हाध्यक्ष आमच्या शीतलताई असतील आणि विवेकजी देशमुख विवेकजी देशमुख साहेब असतील या चौघांच्याही हस्ते माझ्या प्रचाराचा आहे त्यांच्या हस्ते आणि त्यांनी जाहीर पाठिंबा आजपर्यंत त्यांची साथ मला कायमच लाभलेली आहे आतापर्यंतही लाभ लाभलेली आहे आणि इथून पुढेही लाभणार आहे आणि हेमंत भाऊनी माझा सांगवी प्रभाग सुद्धा विकासाच्या दिशेने घेऊन जाण्यासाठी दत्तक घे दत्तक घेतलेला आहे मी मला जनतेचा विश्वास आहे की येणाऱ्या निवडणुकीच्या काळामध्ये या चिन्हाला बटन चिन्हावरती बटन दाबून जास्तीत जास्त मतांनी मला बहुमतानी बहु विजय करतील आहे श्रीकांत शिंदे साहेब सभेसाठी येणार आहेत मला अद्याप तरी मला काही माहिती नाहीये कार्यालयात उद्घाटन झालं होतं पण नेमकं असं काय झालं की तुम्हाला तिकीट नाही मिळालं आता या सर्व गोष्टींना बराच टाइम निघून गेलेला आहे आणि आता मला पूर्ण माझ्या जनतेने जाहीर पाठिंबा दिलेला आहे शिवसेनेच्या सगळ्या आमदारांनी पाठिंबा दिलेला आहे आता तुम्ही आहे सगळ्यांनी सगळी जनता जर माझ्यासोबत असेल तर मला वाटतं आपण आपण सतत त्या न बोलता आता धरून आणि माझ्या सांगवी प्रभागाच्या विकासासाठी हिमतीने पुढे जायला पाहिजे मागे जे झालं गेलं निघून गेलं माझी निशानी आहे छत्री मी तुमच्या माध्यमातून सांगवी प्रभागातील सर्व जनतेला विनंती करू इच्छिते की छत्री या बटनवर छत्री या बटावरती बटन दाबून आपण सर्वांनी जास्तीत जास्त मतांनी मला विजयी करावे बरं काही आपण बघतोय शिवसेनेच्या तीन आमदारांनी तुम्हाला पाठिंबा दिलाय याचा अर्थ तुम्ही शिवसेनेच्या पुरस्कार तुम्ही जर समजायचं का मतदारांनी समजू शकता बिंदास मतदारांनी येस फक्त फक्त चिन्ह बदललेलं आहे माझे विचार आणि माझे ध्येय हे तेच आहे